श्री स्वामी समर्थ. हॅलो एव्हरीवन, आज आम्ही आमच्या गावाकडे जाणार आहे आणि paus पण थोडा थोडा पडतोय, जास्त पण पडत नाही, थोडासा आहे. आणि काल आम्ही जाणार होतो, पण माझ्या बाळाच्या श्रीच्या शाळेमध्ये कॉम्पिटिशन असल्यामुळे आम्ही जाऊ शकलो नाही. त्यामुळे आम्ही आज चाललो आहे आणि खूप भारी पण वाटतं आहे गावाकडे जायला. माझे सासू सासरे तिकडं राहतात, त्यांना भेटायला चाललो आहे आपण. ये देखो, मेरा बच्चा कैसे सो रहा है. देखो, गाड़ी में बैठता है वो तो सो. सकाळी सकाळी नाश्त्यामध्ये मस्त अशी घवणं बनवली, मस्त झालेली गरम गरम घवणं. सकाळचा नाश्ता झाल्यानंतर आम्ही थोडं बाहेर फिरून येतो म्हणून गेलो. paus पण थोडा कमी होता, मुलं पण कंटाळलेली. तर आम्ही जायलोय फिरायला पावसामध्ये, paus बघायला.
देखो, हम गाड़ी निकाल रहे हैं.
अब हम जा रहे हैं घूमने को. बच्चों, कैसा लग रहा है आपको?
मजा आला. पावसा में चलो ना, गाड़ी उठला नहीं, चलो चले. paus भिजते हम, मग लय मजा आएगा. पाण्यात छुपा छुपा.
हम क्रैब पकड़ने जा रहे हैं, क्रैब, इसलिए हम जा
आता रोपं लावायचे दिवस आहेत, त्यामुळे सगळे लोक शेताला जायले.
तोड़ रहे हैं, क्योंकि इधर ही खेकड़े मिलते।
तर गावामध्ये एक
छोटे जैसे बात नहीं करता है.
थांब थांब थांब. आमचं बाळ कसं गाणं म्हणते बघा. हा, म्हणून दाखव बघूया श्रीयू.
Butterfly, butterfly, where I'm going, where I'm going, out in and garden, out in and garden, and dancing, dance, dancing, dance, doggy, doggy, butterfly, pretty, pretty butterfly.
हा. हम्म. अच्छा अच्छा, वा वा वा.
नंतर
रेंज नाही रे, लागत नाही.
हे बघा, सगळं काळं कुठून गेलंय. होय
बोलो जोर से.
होय.
हमें थोड़ा बहुत
सुनसान घाट जैसे वाट रहा है, इधर कोई भी नहीं है.
हाँ? सुनसान घाट वाट रहा है.
वाट रहा है.
म्हणजे तिथं मराठी लोक राहतात बघ ते. जंगल में आ चुका है हम. इधर सब मेला लावने के लिए जा रहे हैं लोग. हम तो छूट रहे हैं इधर.
शूट.
आणि इधर पाऊस पण आला आहे. इधर पण चाले हैं, भर चुका है. निचाले हम गाड़ी गाड़ी. आणि इधर ये तालाब है, इधर हम खेकड़े शोधने जा रहे हैं.
आम्ही आलोय खेकडे पकडा. चलो चलो बच्चे.
हम जा रहे. बारिश का है.
किती मस्त नजारा आहे, मस्त मस्त.
चल गपचूप बसता.
पावसात हिरवं हिरवं रान आहे, त्यामुळे मला शूट करायला भेटलं थोडं.
पाऊस आला, अरे पाऊस आला, पाऊस सुरू झाला आहे थोडा.
ओ नो.
धीरे धीरे खाली उतर रहे हैं.
श्रीयू, जर छत्री दे. थांबा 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 थांबा,
जे तो जाना
हळू चला, गडबड करू नका.
दीदी खेकडा खेकडा दिसला तर पकड. हा पकडतो मी.
छत्रीमध्ये या, असं जायचं नाही.
चटणी मिल कुठं बी आम्ही गेलो तर मी हो करतोय.
मिळाला? इथं भेटतात, इथं भेटतात.
अवा पाऊस.
ज्यादा तो यहाँ.
चला, हम क्या है?
ए, हे आहे तिथं झाड. देखो हम बारिश. चला रे. आम्ही दोनच छत्र्या आणलेल्या आहेत, त्यामुळे आम्हाला एका छत्रीमध्ये जागा होत नाही. तसंच आम्ही हळूहळू चाललोय. आम्ही इथं खेकडे पकडायला आलेलो, पण पाऊस
पुढे पुढे
पाणी जर आता घरी जाणार. paus खूपच आहे. आम्हाला खेकडे काय सापडणार नाही. कमी होता म्हणून आम्ही खेकडे पकडायला गेलेलो, पण अचानकच paus वाढला आणि आम्ही तिथून आलो कसं बस. आणि दोनच छत्र्या आणलेल्या, त्यामुळे भिजलोय आम्ही. आता घरी जाणार. तर बघा किती paus पडायलाय आणि आम्ही
दादा,
किती सुंदर निसर्ग आहे बघा इथं. आणि इथं मंदिर आहे निसर्गाच्या मध्ये.
तुम्ही उतरा.
घरी आल्यानंतर मी एम्ब्रॉयडरी वर्क केलं थोडंसं आणि नंतर आम्ही घरी जाण्याची तयारी केली. येताना मी टॉमॅटो आणि हिरवी भाजी आणली. टॉमॅटो अर्धा तास मी मिठाच्या पाण्यामध्ये ठेवले होते आणि ड्राय झाल्यानंतर फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवले. आणि संध्याकाळसाठी मी आता पालकची भाजी निवडते.
व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूयात.
मस्त मस्त.
Thank you, bye.